अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बघा, स्वामी पुण्यतिथी कशी साजरी करावी आणि त्याचप्रमाणे गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन कसं करायचं आहे ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसं पाहिलं तर स्वामी पुण्यतिथी ही काही साजरी करण्याची गोष्ट नाही आहे, परंतु बघा आपले स्वामींनी म्हणजे या दिवशी आपल्या स्वामींनी त्यांचा अवतार कार्य संपवलं होतं. स्वामी जरी आज आपल्याला दिसत नसले तरीसुद्धा ते निर्गुण रूपात आपल्यासोबत आहेत, आपल्या आसपास आहेत, आपली सेवा बघत आहेत, आपल्याला पदोपदी ते अनुभव देत आहेत. त्यामुळेच आपल्याला आपल्या स्वामींसाठी या दिवशी सेवा करायची आहे. जमेल तशी सेवा आपल्या यथाशक्तीप्रमाणे सर्व भक्तांनी या दिवशी काही ना काही सेवा आपल्या स्वामींसाठी, आपल्या गुरूंसाठी आपल्याला करायची आहे. बघा, आपण स्वामींना मागताना कधीही म्हणत नाही की स्वामी मला तुम्ही एवढंच द्या किंवा तेवढंच द्या. आपण भरभरून स्वामींना मागत असतो. मग स्वामींची सेवा करायची कधी संधी मिळाली ना तर तेव्हासुद्धा आपण कधीच कंजूषपणा करायचा नाही. जेवढी सेवा आपल्याला करता येईल आपल्या यथाशक्तीप्रमाणे जेवढी जास्तीत जास्त सेवा आपल्याला करता येईल ना तेवढा जास्तीत जास्त वेळ आपल्या स्वामींसाठी आपण दिला पाहिजे, जेणेकरून स्वामी कायम आपल्यासोबत राहतील. आणि मी तुम्हाला नेहमी सांगत असते की आपल्या सेवेपेक्षाही महत्त्वाचं म्हणजे आपली भक्ती किती आहे हे स्वामी बघत असतात. नाहीतर तुमच्या मनात भक्तीच नसेल आणि तुम्ही फक्त वाचायचं आहे, काहीतरी वाचायचं आहे म्हणून वाचायचं किंवा सेवा करायची म्हणून करायची असं करत असाल तर असं करू नका. पूर्ण मनापासून कोणतीही सेवा केली तरच ती फलित जात असते, लक्षात घ्या. आता आपण आधी बघूया की स्वामी पुण्यतिथी आपल्याला कशी साजरी करायची आहे. बघा, तुम्हाला 6 मेला स्वामी पुण्यतिथी आहे. या दिवशी आपल्याला आपल्या स्वामींसाठी काही सेवा करायच्या आहेत. ज्यांच्याकडे स्वामींची मूर्ती आहे किंवा फोटो असेल, आपल्या सगळ्या स्वामी भक्तांकडे मूर्ती फोटो काही ना काही असणारच आहे. अर्थात ज्यांच्याकडे मूर्ती आहे त्यांनी अभिषेक करायचा आहे. पाण्याने करा, दुधाने करा किंवा पंचामृताने करा, फक्त साध्या पाण्याने जरी अभिषेक केला तरी चालणार आहे. तर अभिषेक करताना तुम्हाला काय म्हणायचं आहे, अभिषेक करता करता तुम्हाला एक वेळेस गणपती अथवा शीर्ष म्हणायचं आहे, एक वेळेस पुरुष सूक्त म्हणायचं आहे, एक वेळेस श्री सूक्त म्हणायचं आहे, फलश्रुती म्हणायची नाही. नीट एक वेळेस तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे, एक वेळेस पुरुष सूक्तम, एक वेळेस श्री सूक्त आणि एक वेळेस तुम्हाला पवमान सूक्त म्हणायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला रामरक्षा स्तोत्र, रामरक्षा स्तोत्रामधल्या फक्त सुरुवातीच्या 1 ते 9 ओव्या तुम्हाला म्हणायच्या आहेत, कारण की 9व्या ओवीनंतर फलश्रुती आहे, म्हणून रामरक्षा स्तोत्र आपण जेव्हा म्हणून अभिषेक करतो तेव्हा फक्त 1 ते 9 ओव्या आपल्याला म्हणायच्या असतात, लक्षात घ्या. हे सगळं म्हणून आपल्याला स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. आणि जे अभिषेक केलेलं जे तीर्थ असेल, जे पाणी असेल ना, ते तुम्ही झाडांना टाकू शकता. तुम्ही घरातल्या सगळ्या सदस्यांनी ते ग्रहणसुद्धा करू शकता थोडं थोडं, जेणेकरून स्वामींचा आशीर्वाद आपल्यासोबत असणार आहे. त्यानंतर बघा, दिवसभरात या दिवशी तुम्हाला दिवसभरात जमेल तेव्हा तुम्हाला या सेवा, आता मी तुम्हाला ज्या काही सेवा सांगणार आहेत त्या तुम्ही करू शकता. तर तुम्हाला एक वेळेस श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पठण करायचं आहे. पूर्ण ग्रंथाचं पठण करा, जमत असेल तर, नसेल जमत आता श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आपल्या सगळ्यांचा नित्यसेवेतला ग्रंथ आहे, त्यामुळे तुम्हाला माहीत आहे हा ग्रंथ संपूर्ण पठण करायला आपल्याला पाऊण ते 1 तास खूप झाला, एवढाच वेळ आपल्याला लागतो. तेवढा वेळ तुम्ही काढू शकत असाल तर अवश्य तो संपूर्ण ग्रंथ पठण करा, नाही तर 11 वेळेस तारक मंत्र तुम्ही पठण करा, 11 वेळेस किंवा 11 माळी श्री स्वामी समर्थ जप तुम्हाला करायचा आहे. या सगळ्या सेवा करणं शक्य असेल या दिवशी तर अवश्य करण्याचा प्रयत्न करा. केलेली सेवा कधीही वाया जात नाही. आपली सेवा आपल्याला कधी कुठे कधी फळ देऊन जाईल हे आपल्याला सुद्धा समजत नाही. आपली सेवा स्वामी कधीच वाया जाऊ देत नाही. तुम्ही दिवसातून फक्त एकदा श्री स्वामी समर्थ जरी तुमच्या तोंडातून चुकून जरी निघलं ना तरीसुद्धा ती सेवा तुमची कधीच वाया जात नसते, लक्षात घ्या. स्वामी तुमची कधीच सेवा वाया जाऊ देत नाही. तुम्हाला प्रत्येक सेवेचं फळ स्वामी देतातच. स्वामी कधीच आपली सेवा तशीच ठेवत नाही किंवा वाया जाऊ देत नाही, लक्षात घ्या. पण आपणच असतो की आपण कंजूसपणा करत असतो सेवा करण्यासाठी किंवा आपण कारणं देत असतो. जर तुम्हाला खरंच जमत असेल ना या दिवशी या सगळ्या सेवा करणं, स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ, 11 माळी श्री स्वामी समर्थ आणि 11 वेळेस तारक मंत्र म्हणणं, तर आवश्यक या सगळ्या सेवा करण्याचा प्रयत्न करा. या सगळ्या सेवा करायला तुम्हाला 2 तास लागतील, तेवढा वेळ तुम्ही काढू शकत असाल तर अवश्य करा. नाही जमत तर जे तुमच्या यथाशक्तीनुसार जे तुम्हाला जमतं, जी सेवा तुम्हाला जमते ती तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. तर आता गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन कसं करायचं आहे ते बघा. गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन आता बघा, दत्त जयंतीला आपण 8व्या दिवशी उद्यापन करतो. 7 दिवसाचं पारायण आपण करतो आणि 8व्या दिवशी आपण उद्यापन करत असतो. पण स्वामी पुण्यतिथीला जो आपला सप्ताह असतो या पारायणाचा, या काळामध्ये आपण स्वामी पुण्यतिथीला 7व्याच दिवशी उद्यापन करतो. 30 एप्रिल ते 6 मे, 6 मेला 7वा दिवस आहे पारायणाचा आणि त्याच दिवशी आपल्याला उद्यापन पण करायचं असतं. उद्यापन आता कसं करायचं? नैवेद्य बनवताना कांदा लसूण वापरायचा का? तर बघा, तुम्हाला नैवेद्य बनवताना तुम्हाला वरण भात, एखादी भाजी किंवा घेवड्याच्या शेंगाची भाजी, चपाती असा तुम्हाला नैवेद्य बनवायचा आहे. कांदा लसूण तुम्हाला नैवेद्यामध्ये वापरायचा नाही किंवा तुम्हाला स्वयंपाकामध्ये कांदा लसूण न वापरता तुम्हाला नैवेद्य बनवायचा आहे.
तर वरण भात एखादी भाजी, तुम्ही डाळी भात तुम्ही खाऊ शकता, फक्त तुम्हाला कांदा लसूण खायचा नसतो, लक्षात घ्या या दिवशी. तर तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही वरण भात, एखादी भाजी आणि चपाती तुम्हाला असा नैवेद्य बनवायचा आहे. एखादा गोड पदार्थ जसं की शिरा तुम्ही बनवू शकता, तर असा नैवेद्य तुम्हाला बनवायचा आहे. आणि तुम्ही जर घरी पारायण मांडलेलं असेल तर तुम्हाला 4 नैवेद्य ठेवायचे असतात. एक असतो गाईसाठी, दुसरा असतो कुलदेवतेसाठी, तिसरा असतो आपल्या दत्त महाराजांसाठी आणि चौथा असतो श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी. तर असे 4 नैवेद्य तुम्हाला एका रांगेत तुम्ही जिथे कुठे पारायण मांडलेलं आहे तुमच्या घरामध्ये तिथे तुम्हाला तुमच्या पोथीसमोर चारही नैवेद्य एका रांगेमध्ये भरून ठेवायचे असतात 4 ताटामध्ये. तर नैवेद्य ठेवताना तुम्हाला माहीत असेलच, खाली पाण्याने चौकोन काढायचा, त्यावर ताट ठेवायचं असतं नैवेद्याचं, त्यावर पाणी फिरवायचं असतं आणि मग स्वामींना मुजरा करायचा असतो. या प्रकारे नैवेद्य आपण दाखवत असतो. आणि नैवेद्यावर तुळशीपत्र मात्र ठेवायला विसरू नका, कारण की तुळशीपत्राशिवाय तो नैवेद्य अपूर्ण आहे असा मानला जातो. मग तुळशीपत्र तुम्हाला ठेवायचं आहे आणि नैवेद्य दाखवायचं आहे. त्यानंतर बघा ते चारही नैवेद्य आता काय करायचं, तो एक नैवेद्य जो गाईसाठी आहे तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. उरलेले जे काही 3 नैवेद्य आहेत ते तुम्हाला तुमच्या घरातल्या सदस्यांनी मिळून खायचे आहेत, लक्षात घ्या. या दिवशी तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार एखादी जोडी जेवू घालू शकता. एखादी जोडी तुम्हाला जर मिळाली तर तुम्ही जेवू घालू शकता. त्या जोडीला म्हणजे सुवासिनीला तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार तिची ओटी भरू शकता. पुरुषांना तुम्ही हातरुमाल, नारळ ज्याला आपण श्रीफळ म्हणतो किंवा काहीतरी दक्षिणा 11 रुपये, 21 रुपये, 101 रुपये तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही त्यांना दक्षिणा देऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही त्यांची यथासांग तुम्ही त्यांची पूजा करू शकता, त्यांना जेवू घालू शकता. कधी कधी असं होतं की जोडी मिळत नाही, मग जोडी जेवू घालायचीच का ताई, किंवा जोडी जेवू घालावीच लागते का, तर असं बंधन नाही आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही जोडी जेवू घालू शकता, नसेल तुमची इच्छा तर तुम्ही फक्त घरीच नैवेद्य दाखवून तुम्ही घरच्या घरी जरी उद्यापन केलं तरी चालणार आहे. हे सगळं आपल्या इच्छेनुसार आहे. पण कसं आहे, अन्नदान जर तुम्हाला करता आलं ना या दिवशी तर अवश्य करण्याचा प्रयत्न करा, कारण की अन्नदाना इतकं श्रेष्ठ दान कोणतं नाही आहे. अन्नदानाचं पुण्य खूप मोठं आहे आणि ते अगणित आहे. अन्नदान जर करण्याची कधी संधी मिळाली ना गोरगरिबांना, ज्यांना खरंच गरज आहे त्यांना नक्की करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आता जे केंद्रामध्ये पारायण करत आहेत, सामूहिक पारायणामध्ये ज्यांनी केंद्रामध्ये भाग घेतलेला आहे त्यांच्यासाठी तुम्हाला केंद्रामध्ये सांगतीलच नैवेद्य बनवून आणायचा वगैरे, तर तुम्हाला त्यानुसार केंद्रानुसार जसं तुमच्या केंद्रामध्ये तुम्हाला सांगणार आहेत त्यानुसार तुम्ही नैवेद्य बनवून तुम्ही घेऊन जाऊ शकता.
तर अशा प्रकारे तुम्हाला गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन करायचं आहे. तर चला, तुम्हाला समजलं असेलच की गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन कसं करायचं आहे आणि स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी आपल्याला स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक कसा करायचा, या दिवशी कोणत्या सेवा आपल्याला करायच्या आहेत, नक्की करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या बघा, स्वामी आपल्या निर्गुण रूपात आपल्याला बघत आहेत की आपण काय सेवा करतो, आपण किती मनापासून भक्ती करतो. आणि मी तुम्हाला सांगितलं की ते आपली सेवा कधीच वाया जाऊ देणार नाहीत. विश्वास ठेवा, पूर्ण विश्वास ठेवून कोणतीही सेवा करा. प्रत्येक सेवेमागे मला काही ना काही फळ मिळालंच पाहिजे ही अपेक्षा न ठेवता आपल्याला सेवा करायची असते. कारण की प्रत्येक सेवेने आपली स्वामी तर आपली कोणती सेवा वाया जाऊ देत नाही, परंतु आपलंसुद्धा काम आहे की स्वामींसाठी मला सेवा करायची आहे. प्रत्येक सेवेमागे मला काही ना काही मिळालंच पाहिजे ही अपेक्षा न ठेवता जेव्हा आपण सेवा करतो ना, तेव्हा त्या सेवेचं फळ आपल्याला खूप पटीने जास्त मिळत असतं, हे लक्षात घ्या. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.